नमस्कार मित्रांनो, तर जानेवारी महिना इथं संपत आहे आणि थोडी थोडी उन्हाळ्याची चाहूल लागत आहे मित्रांनो. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण इथं उन्हाळ्यातली भाजीपाला लागवड तयारी करत आहोत मित्रांनो. तर आपण इथं उन्हाळ्यासाठी घेणार आहोत भेंडी या पिकाची लागवड करणार आहोत मित्रांनो. तर भेंडी पीक लागवड करण्यापूर्वी आपण इथं पूर्ण पूर्वनियोजन इथं करणार आहोत मित्रांनो. आपल्याला पुढे पुढील मी रान दाखवणार आहे ज्यात आपण इथं भेंडी लागवड करणार आहोत मित्रांनो. तर हे आपलं पुढील क्षेत्र आहे मित्रांनो, ज्यात आपण भेंडी लागवड करणार आहोत. याची आपण इथं पूर्व मशागत करणार आहोत मित्रांनो. आज ट्रॅक्टरनं आपण इथं याचे फणून घेणार आहोत आणि पाच सात दिवसाचा रेस्ट देऊन इथं पुन्हा आपण बैलाच्या साहाय्याने वखरणी करून यात भेंडी लागवड करणार आहोत मित्रांनो. तर भेंडी लागवड करण्यापूर्वी आपण इथं पूर्व मशागत आणि कोणतं खत याच्यासोबत वापरणार आहोत हे आपण याविषयी चर्चा करूया मित्रांनो. भेंडी लागवडीपूर्व आपण इथं रानाची ज्यावेळेस आपण मशागत करवल, ट्रॅक्टरने इथं पूर्ण आपण इथं फणून घेईल मित्रांनो. तर सिंगल सुपर फॉस्फेट आपण टाकणार आहोत इथं, याला दोन बॅग एकरी किंवा चार बॅग पण टाकू शकता मित्रांनो. पावडर फॉर्ममध्ये सिंगल सुपर फॉस्फेट मिळते तुम्हाला, ते आपण पावडर फॉर्ममध्ये टाकणार आहोत मित्रांनो. इथे एकरी चार बॅग आणि त्यापूर्वी येथे एक दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग आपण याच्यासोबत शिपणार आहोत मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त आपण इथं कोणतंही खत टाकणार नाही. सोबतच आपण इथं बेडवर शेणखत जे आहे ते टाकणार आहोत मित्रांनो. ही आपली भेंडी लागवडची पूर्वतयारी आहे आणि भेंडी लागवडीनंतर आपण तिसऱ्या दिवशी कोणती ड्रिचिंग घेणार आहोत हे पण तुम्हाला मी नक्कीच कळवेल मित्रांनो. तोपर्यंत या व्हिडिओला इथंच स्टॉप करूया.